भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, महाराणा प्रताप की. महाराणा प्रताप वाले भी है ना. भारत माता की, भारत माता की. आज शिवसेनेमध्ये सकाळी देखील नाशिकमधील नगरसेविका किरणताई दराडे, नगरसेविका सीमाताई निगळ, नगरसेवक पुंडलिक आरिंगले, नगरसेवक पुंजाराम गामणे आणि त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते सकाळी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं मी सकाळी अभिनंदन केलं. आता तुमचा प्रवेश या ठिकाणी तुम्ही शिवसेनेमध्ये सगळ्यांनी प्रवेश केला, मी तुमचं देखील मनापासून स्वागत करतो, आपलं मनापासून अभिनंदन करतो. आज पुणे विभागातून काँग्रेस प्रदेश सचिव सोनालीताई मारणे, नगरसेवक राहुल तुपेरे, काँग्रेस शहर सरचिटणीस किरण मारणे, राष्ट्रवादी मंगलताई पवार, गिरीश जयवळ, धानोरी लोहगाव, चंद्रपूर भद्रावती नगर परिषदेमधले प्रफुल्ल चटकी माजी उपाध्यक्ष, नगरसेवक सुधीर सातपुते, नगरसेवक प्रमोद गेडाम, नगरसेविका अनिता मुडे गेडाम, नगरसेवक राजू सारंगधर, चंद्रकांत खारकर, शोभाताई पारखी, शीतलताई गेडाम, प्रतिभाताई सोनटक्के, आशाताई निंबाळकर, प्रदीप वडाळकर, सर्व चंद्रपूर भद्रावती नगर परिषदेचे नगरसेवक आहेत. वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्र सरपंच गोविंद कुळमेते, सरपंच सुचिता ठाकरे, सरपंच उमेश दातारकर, सरपंच विठ्ठल जोगी आणि पाच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य. त्याचबरोबर वरोरा तालुक्याचे उबाठा शहर प्रमुख संदीप मेश्राम, विधानसभा संघटक सुधाकर मिलमिले, अनेक उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी, मिलमिले, अनेक उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर धाराशिव, तुळजापूर, सोमनाथ पांडुरंग गुहे, आप्पासाहेब बिराजदार व त्यांचे असंख्य सहकारी या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातलं कोण राहिलं नाही ना, झाले तुळजापूरचे पण झाले, नंदुरबार, तुळजापूरचे नाही रे, तुळजापूरचे महिला आघाडी, महिला नंदुरबारचे पण प्रवेश झाले का? नंदुरबार झाले, तुळजापूरचे महिला आघाडी त्यांची, त्यांचं देखील मी नंतर ते वाचून दाखवा. मीनाताई, हा हे बघ इकडे, सोमनाथ गुट्टे, आप्पासाहेब बिराजदार, मीनाताई सोनाजी ना, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, आणि सगळे शंकर चव्हाण, नागनाथ कदम, शाजी, लक्ष्मण माने, सर्व नंदुरबारचे शंकरराव भाऊ दर्जी, गणेश भाऊ वडनेरे आणि मनोज बोरसे, गोविंद मोरे, राहुल तिमे, सुरेश गुर्जर, सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मध्य प्रदेश से आए हुए उपराज्य प्रमुख राम श्याम सिंह करनी सेना, करनी सेना, करनी सेना श्याम सिंह ठाकुर, धर्म सिंह ठाकुर, ठाकुर नेम सिंह सिसोदिया, इन्होंने भी आज शिवसेना में स्वागत प्रवेश किया है. और मध्य प्रदेश के शैलेंद्र बारी, बरोबर है, उपराज्य प्रमुख जबलपुर, जिला प्रमुख विजेंद्र देवालोधी, जिला प्रमुख सुजीत पटेल जबलपुर, मुकेश सारटे नगर प्रमुख जबलपुर, दिनेश कुमार द्विवेदी, अरुणा शर्मा, जावेद अहमद खान, इंदौर का मैं तहे दिल से शिवसेना में स्वागत करता हूं, आप सभी का अभिनंदन करता हूं.
और मेवाड़ से भी आए हुए मेवाड़ एकता फाउंडेशन के जीवन संघवी, भंवरलाल जोशी, शंभूलाल पालवी, दुर्गेश मेहता, एडवोकेट ललिता राजगुरु, चुनीलाल नागदा, जगदीश राजपुरोहित, पुष्पा बेन नागदा, ख्यालीलाल पटेल, सभी लोगों का मैं नाम नहीं लेता हूं, सभी उनके साथ आए हुए पदाधिकारी, कार्यकर्ता, सभी लोगों का आज शिवसेना में आपका स्वागत करता हूं। और महाराष्ट्र में ये महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज की धरती है, उनके पदस्पर्शों से पावन हुई ये महाराष्ट्र की भूमि है। वैसे ही राजस्थान की भूमि महाराणा प्रताप जी के पावन पदस्पर्शों से पावन हुई भूमि है। आणि म्हणून दोघंही छत्रपति शिवाजी महाराज महाराष्ट्रात आणि महाराणा प्रताप राजस्थान, दोनों की हमारी संस्कृति एक ही है और दोनों लड़ाकू है, लड़ाई करने वाले हैं और जीतने वाले भी है। और इसीलिए मैं आपका बहुत बहुत स्वागत करता हूं, आपका अभिनंदन करता हूं। और वहां शिवसेना को आगे बढ़ाने के लिए आप हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी और धर्मवीर आनंद दिघे जी, इनके आदर्शों को आगे बढ़ाने का काम करने वाले हो। और इसलिए इतनी दूर से आकर आप शिवसेना में प्रवेश लिया है बड़े विश्वास के साथ। मैं इतना ही कहूंगा कि हमारे राजस्थान में तीन विधायक भी जो है निर्दलीय, वो भी शिवसेना में शामिल हुए हैं। विधायक, एम एल ए, तीन राजस्थानचे आमदार पण आपल्या शिवसेनेत प्रवेश केला त्यांनी आणि मुंबईत आलेत ते। आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। माझ्या लाडक्या बहिणी पण खूप मोठ्या प्रमाणावर आज आलेल्या आहेत, त्या लाडक्या बहिणींचंही स्वागत, लाडक्या भावांचंही स्वागत, सगळ्यांचं स्वागत। लाडक्या बहिणींना एकच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आपण सुरू केली मी मुख्यमंत्री असताना, ती कधीही बंद होणार नाही। आणि आम्ही जे महायुतीने जे आम्ही टीम म्हणून काम करत होतो, देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आपण जे आश्वासनं दिलेली आहेत ही आश्वासनं देखील टप्प्याटप्प्याने पुढे आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि म्हणून आपल्या महायुतीचं आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेकवालं नाही आहे. आश्वासन द्यायचं म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक झाली, ते आम्हाला जमत नाही, म्हणून तर तुम्ही काँग्रेस सोडून इकडे आले, बरोबर ना? आणि म्हणून इतर पक्षातले लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, याचं कारण आपली एक विचारधारा आपण पुढे नेतोय, विकास आपण करतोय, विकासाला चालना आपण देतोय. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सगळं स्थगिती सरकार होतं, सगळ्या कामांना स्थगिती देत होते, सगळ्या कामामध्ये स्पीड ब्रेकर टाकत होते, परंतु आपलं सरकार स्थगिती सरकार नाही, आपलं प्रगती सरकार आहे. या राज्याची प्रगती आपल्याला करायची आणि विकासाबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत, या लाडकी बहीण योजना, शेतकरी सन्मान योजना, लेक लाडकी लखपती अशा अनेक योजना आपण केल्या. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या जनतेने नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला दोनशे बत्तीस आमदार निवडून दिले, दोनशे बत्तीस. आणि म्हणून हा एक इतिहास झाला, हा ऐतिहासिक दैदिप्यमान असा विजय आहे. खरं म्हणजे आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा सगळ्यात मोठा विजय महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून विकासाला आपण चालना देतोय, विकासाला आपण पुढे नेतोय, राज्य पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते. शिवसेना दिया हुआ शब्द, एक बार शब्द दिया तो पत्थर की लकीर होती है. बाला साहब ठाकरे जी बोलते थे कि एक किसी को कमिटमेंट करो तो दस बार नहीं सौ बार सोच के करो, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर वो कमिटमेंट को फिर भूलना नहीं. और इसलिए मैं भी कहता हूं कभी कभी, मैं एक बार जो कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. और ये हमारा वसूल है, ये हमारा आदर्श है. छत्रपति शिवाजी महाराज जी का ये महाराष्ट्र है, ये महाराष्ट्र वीरों की, शूरों की और संतों की भूमि है. और म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही एवढ्या लांबून दूरवरून आलेला आहात आणि मुकेश शिवतोडे इकडे उभा आहे, किरण आहे, सगळे आहेत आपले लोक. आणि म्हणून त्या भागातून, विदर्भातून आपण आज पक्षामध्ये प्रवेश घेतलाय.
आणि राज्याच्या बाहेरून देखील कॅप्टन अभिजित आपला इकडं आहे. आणि आता मी एकच सांगतो, प्रत्येक राज्याला आपला गुलाब दुबे आहे, प्रत्येक राज्याला एक समन्वयक संपर्क करणारा प्रमुख माणूस द्यायचा आहे. आणि म्हणून उदय सामंत इकडे आहेत. उदय सामंतजी, तुम्हाला ही जबाबदारी मी देतो की जे इतर राज्यप्रमुख जे आहेत, कॅप्टन तर आपलं काम बघतोय, परंतु इतर लोक यांना एक एक माणूस या प्रत्येक राज्याला या ठिकाणी संपर्क त्याचा झाला पाहिजे. उसकी मुलाकात होनी चाहिए, उसका संपर्क होना चाहिए. इसीलिए हर एक राज्य महाराष्ट्राच्या बाहेर, तुम्ही तर आपल्याला रोज भेटू शकतो आपण, पण ते लांब असतात. आणि म्हणून पहिले कभी आपको नेता लोग मिलते थे क्या शिवसेना के? हा, तर गाडीत जाऊ दे, मीच भेटतो ना रोज, तुम्हाला दिसतो समोर. आधी गाडीचं दर्शन होत नव्हतं, पण रॉंग नंबर. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो एकच की शिवसेना दिलेला शब्द पाळणारा पक्ष आहे आणि शिवसेना ही संघटना सर्वसामान्य लोकांना अडचणीमध्ये धावून जाणारी आहे, समस्या सोडवणारी आहे, प्रश्न सोडवणारी आहे, संकटामध्ये धावून जाणारी आहे आणि विकासाला चालना देणारी आहे. आणि म्हणूनच आपण जो दोन हजार बावीसला निर्णय घेतला तो बरोबर घेतला ना? सर्वसामान्यांचं सरकार आपण आणलं आणि त्या काळात अडीच वर्षाच्या काळात जे काम आपण केलं त्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. संपर्कामध्ये राहा. आता लोकसभा, विधानसभा, महायुती, आपण महायुती जिंकली विधानसभा, आता जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि मुंबई महापालिका, आवाज आला तिकडून, आणि महापालिकांचे सगळ्या महापालिका आपण महायुतीने जिंकल्याच पाहिजे. आणि म्हणून आता पुढची लढाई जी आहे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे आणि तिथं देखील महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे.
यासाठी आजपासून सगळे सज्ज व्हा आणि एक संकल्प आपण करूया की येणाऱ्या सार्वजनिक निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या देखील आपल्याला मोठ्या ताकदीने जिंकायच्या आहेत. दररोज प्रवेश होत आहे, एकही दिवस असा खंड पडत नाही की उलट लोकांना आता प्रवेशाला वेळ आपल्याला तारखा ज्या देत आहेत, वेटिंगला खूप लोक आहेत. खऱ्या अर्थाने हे वैभव आहे आणि हे जे काही आपण शिवसेना पुढे नेतोय यामध्ये तुम्ही सगळे सहभागी होताय आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं स्वागत करतो आणि एवढंच सांगतो, हा Ekanath Shinde मुख्यमंत्री होता तेव्हा एक सर्वसामान्य माणूस कार्यकर्ता म्हणून काम करत होता. आता उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच कालही मी काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. आणि म्हणून या ठिकाणी इथं कोणी मालक नाही, नोकर नाही. पहिले सगळी सिस्टीम वेगळी होती, इथं आपले सर्व कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांनी त्याला पुढे न्यायचं आहे. पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठे होणार आहात आणि म्हणूनच या ठिकाणी तुम्हाला जेव्हा कधी कुठलेही संकट अडचण येईल तेव्हा शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे ताकदीने उभी राहील हा शब्द आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, भारत माता की.
Ekanath Shinde साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
हॅलो, शिवसेना राजस्थान विभागाच्या मुख्य समन्वयकपदी.